गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. मागील तासामध्ये आपण Money and Financial Markets या मेजर विषयावरील तीन बहुपर्यायी प्रश्नांचा त्या ठिकाणी अभ्यास केला होता, सराव केला होता. आज आपण पुन्हा काही बहुपर्यायी प्रश्नांचा या ठिकाणी सराव करूया. आजचा पहिला प्रश्न आहे, मुद्रा ही अशी वस्तू आहे की जी दिल्याने कर्जाचे व मूल्याचे करार फेडले जातात आणि जिच्या स्वरूपात सामान्य क्रयशक्ती साठविली जाते. ही पैशाची व्याख्या रिकामी जागा यांनी दिली. पहा, प्रश्न आहे, मुद्रा ही अशी वस्तू आहे की जी दिल्याने कर्जाचे व मूल्याचे करार फेडले जातात आणि जिच्या स्वरूपात सामान्य क्रयशक्ती साठविली जाते. ही पैशाची व्याख्या रिकामी जागा यांनी दिली. पर्याय दिलेले आहेत अ प्राध्यापक वॉकर, ब प्राध्यापक सेलिगमन, क प्राध्यापक इली आणि ड प्राध्यापक केन्स. तर मुद्रा ही अशी वस्तू आहे की जी दिल्याने कर्जाचे व मूल्याचे करार फेडले जातात आणि जिच्या स्वरूपात सामान्य क्रयशक्ती साठविली जाते, ही पैशाची व्याख्या प्राध्यापक केन्स यांनी दिलेली आहे. कोणी दिलेली आहे? प्राध्यापक केन्स यांनी. म्हणून या प्रश्नाचा योग्य पर्याय आहे तो म्हणजे प्राध्यापक केन्स. प्राध्यापक केन्स यांनी आपल्या व्याख्येमध्ये मुद्रा ही अशी वस्तू आहे की जी दिल्याने कर्जाचे, म्हणजे जे आपण कर्ज घेतो, करार करून कर्ज घेतो, ते कर्जाचे करार पार पाडले जातात, तसंच मूल्याचे करार पार पाडले जातात आणि मुद्रा या वस्तूमध्ये सामान्य क्रयशक्ती साठविली जाते, अशी व्याख्या प्राध्यापक केन्स यांनी दिलेली आहे. तर यामध्ये त्यांनी कर्जाचे व्यवहार यावर भर दिलेला आहे, मूल्याचे करार यावर भर दिलेला आहे, तसेच मुद्रा म्हणून स्वीकारली जाणारी वस्तू या वस्तूमध्ये सामान्य क्रयशक्ती साठविली जाते, अशा चार वैशिष्ट्यावर भर दिलेला आहे. ही पैशाची व्याख्या, ही मुद्रेची व्याख्या प्राध्यापक केन्स यांनी दिलेली आहे. म्हणून या प्रश्नाचा योग्य पर्याय आहे ड, प्राध्यापक केन्स. आता पुढचा प्रश्न आपण घेऊया. हे सुरुवातीचे चार प्रश्न आपण मुद्रेच्या व्याख्येसंबंधी घेतले, पैशाच्या व्याख्येसंबंधी घेतले. आता आपण पुढचा प्रश्न घेऊया, क्वेश्चन नंबर 5. रिकामी जागा डॅश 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 हे मुद्रेचे कार्य आहे. हा प्रश्न खूप सोपा आहे, शॉर्ट आहे, लहान आहे प्रश्न. सुरुवातीला रिकामी जागा म्हणजे डॅश डॅश हे मुद्रेचे कार्य आहे. आता या रिकाम्या जागेमध्ये आपल्याला खालचा योग्य पर्याय निवडायचा आहे. खाली चार पर्याय आहेत. पहिला पर्याय आहे अ, विनिमयाचे माध्यम, ब, मूल्यमापनाचे साधन, क, विलंबित देणी देण्याचे साधन आणि 4 आहे वरील सर्व. पुन्हा एकदा प्रश्न पहा. रिकामी जागा हे मुद्रेचे कार्य आहे. हे मुद्रेचे कार्य आहे म्हणजे हे पैशाचे कार्य. खालीलपैकी कोणतं पैशाचं कार्य आहे? अ आहे विनिमयाचं माध्यम. मुद्रा किंवा पैसा हे विनिमयाचं माध्यम म्हणून कार्य करतो, अ बरोबर आहे. ब आहे मूल्यमापनाचे साधन.
पैसा किंवा मुद्रा हे वस्तूचं मूल्यमापनाचं कामसुद्धा करतो. एखाद्या वस्तूचं किती मूल्य आहे त्याचं मूल्यमापन करण्याचं कामसुद्धा पैसा करतो. म्हणून मूल्यमापनाचं साधन हे सुद्धा मुद्रेचं एक कार्य आहे. अ पर्यायसुद्धा बरोबर आहे, ब पर्यायसुद्धा बरोबर आहे. आता क पर्याय आपण पाहू, तो आहे विलंबित देणी देण्याचे साधन. विलंबित देणी देण्याचे साधन म्हणजे काही कालावधीनंतर, काही काळानंतर एखादं देणं जर आपल्याला द्यायचं असेल तर ते देणं देण्याचं साधन म्हणून सुद्धा पैसा कार्य करतो. म्हणून अपर्याय योग्य आहे, विनिमयाचं माध्यम म्हणून कार्य करणे. ब पर्याय सुद्धा बरोबर आहे, मूल्यमापनाचं साधन म्हणून कार्य करतो पैसा. क पर्याय आहे विलंबित देणी देण्याचे साधन म्हणून पैसा कार्य करतो. आणि ड पर्याय आहे वरील सर्व. अ, ब, क हे तीनही पर्याय योग्य आहेत, त्यामुळे वरचे तीनही पर्याय योग्य आहेत, त्यामुळे चौथा पर्याय वरील सर्व हा योग्य पर्याय आहे. कारण विनिमयाचे माध्यम म्हणून कार्य, मूल्यमापनाचे साधन म्हणून कार्य आणि विलंबित देणी देण्याचे साधन म्हणून सुद्धा मुद्रा कार्य करते, त्यामुळे ड पर्यायावरील सर्व हा योग्य पर्याय आहे. आता पुढचा प्रश्न आहे डॅश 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 रिकामी जागा, सुरुवातीलाच रिकामी जागा या पूर्वीच्या प्रश्नासारखं, हे मुद्रेचे कार्य आहे. हा प्रश्न सेम आहे, 5 नंबरचा प्रश्न आणि 6 नंबरचा प्रश्न सेम आहे. सुरुवातीला रिकामी जागा आहे आणि पुढं लिहिलेलं आहे हे मुद्रेचे कार्य आहे. पण पर्याय काय आहेत पहा, आपल्याला पर्याय योग्य कोणता आहे हे पाहावं लागतं. पाचव्या प्रश्नामध्ये योग्य पर्याय ड होता, सर्वच पर्याय बरोबर होते, त्यामुळे ड पर्याय हा योग्य पर्याय होता. आता या प्रश्नामध्ये सुद्धा प्रश्न सेम आहे, रिकामी जागा हे मुद्रेचे कार्य आहे. कोणते कार्य आहे? अपर्याय आहे संपत्तीचा साठा करण्याचे साधन म्हणून कार्य करते. ब पर्याय आहे संपत्तीचे स्थलांतरण करण्याचे साधन म्हणून कार्य करणे.
क पर्याय आहे आर्थिक प्रगतीला चालना देण्याचे साधन म्हणून कार्य करणे आणि ड पर्याय आहे वरील सर्व. पहा, पहिल्या प्रश्नामध्ये पाचवा प्रश्न सेम होता, पर्याय वेगळे होते. सहावा प्रश्न सेम आहे, सारखाच आहे, काहीच बदल नाही, परंतु पर्याय खाली दिलेले पर्याय वेगळे आहेत. त्यामुळे कोणता पर्याय योग्य आहे हे आपल्याला निवडायचं आहे. तर अ पर्याय आहे रिकामी जागा हे मुद्रेचे कार्य आहे. अ संपत्तीचा साठा करण्याचे साधन म्हणून काम करणे. पैसा हा संपत्तीचा साठा करण्याचे साधन म्हणून कार्य करतो, अ बरोबर आहे. ब संपत्तीचे स्थलांतरण करण्याचे साधन, एका ठिकाणाहून संपत्ती दुसऱ्या ठिकाणी नेण्याचं साधन म्हणून सुद्धा पैसा काम करतो, म्हणून ब पर्याय सुद्धा योग्य आहे. त्यानंतर क पर्याय आहे आर्थिक प्रगतीला चालना देण्याचे साधन. तर पैसा हा घटक, मुद्रा हा घटक आर्थिक प्रगतीला चालना देण्याचं साधन म्हणून सुद्धा कार्य करतो. त्यामुळे अ, ब, क हे तीनही पर्याय बरोबर आहे आणि ड पर्याय आहे वरील सर्व. तर वरचे अ, ब, क हे तिन्ही पर्याय बरोबर आहेत, त्यामुळे चौथा पर्याय दिलेला आहे वरील सर्व. तर तीनही पर्याय योग्य असल्यामुळे चौथा पर्याय हा योग्य पर्याय आहे, कारण मुद्रा संपत्तीचा साठा करण्याचे साधन म्हणून कार्य करते, संपत्तीचे स्थलांतरण करण्याचे साधन म्हणून कार्य करते आणि आर्थिक प्रगतीला चालना देण्याचे साधन म्हणून सुद्धा कार्य करते. म्हणून ड पर्याय हा योग्य पर्याय आहे, वरील सर्व. ओके विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी आपण आजच्या या तासामध्ये तीन बहुपर्यायी प्रश्नांचा त्या ठिकाणी समजून घेऊन योग्य पर्याय कोणता आहे तो योग्य पर्याय निवडलेला आहे. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.